Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
तर कळवा विभागातील जनस्वराज संस्थेचे राजन पाटील यांनी आज जो आहे तो आमदार संजय केळकर आणि आमदार निरंजन डावखरे यांच्या उपस्थितीमध्ये जे आहे अनेक शेकडो कार्यकर्त्यांसोबत त्यांनी जर आपण बघितलं तर आज भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर असा प्रवेश जो आहे तो केलेला आहे.
डॉक्टर राहुलजी पाटील जे सचिव आहेत या जनस्वराज्य वेलफेअर ट्रस्टचे. यानंतर श्री
नक्कीच कळवा विभागातील राजन पाटील यांच्या समवेत जे आहे शेकडो कार्यकर्त्यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर असा प्रवेश केलेला आपण पाहायला मिळतोय. आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे यांच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश जो आहे या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळतोय. अनेक शेकडो कार्यकर्ते देखील आज भारतीय जनता पार्टीमध्ये राजन पाटील यांच्याबरोबर प्रवेश करणार आहेत.
त्यांचं देखील या ठिकाणी
या प्रवेशाच्या कार्यक्रमाला जर आपण बघितलं तर जिल्हाध्यक्ष संजय वाघुले असतील, आमदार संजय केळकर असतील, आमदार निरंजन डावखरे, तसेच माजी गटनेते मनोहर डुंबरे या सर्वांच्याच उपस्थितीमध्ये आज राजन पाटील यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर असा प्रवेश जो आहे तो केलेला आहे.
यानंतर जगदीशजी पाटील या सर्व जनस्वराज्य वेलफेअर ट्रस्टच्या सदस्यांचे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश होत आहे. डॉक्टर श्री शैलेशजी शुक्ला यांचं देखील भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत आहे. श्री परमेश्वर साहेबराव शेगर यांचं देखील भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्ह्यामध्ये स्वागत आहे. श्री अतुलजी शेडगे, त्यानंतर विजयजी पटेल आणि हेमंतजी पाटील या सर्व मान्यवर सदस्यांचं या ठिकाणी आपण भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश करून घेत आहोत. सर्वांनी जोरदार टाळ्यामध्ये या पक्षप्रवेशाचं स्वागत करायचं आहे. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. ज्यांचा पक्षप्रवेश झालाय त्या सर्वांना मी विनंती करतो की आपण सर्वांनी इथे खाली लाईनीत उभे राहा आणि एक छानसा फोटो जो प्रेस करता आपल्याला द्यायचा आहे तो फोटो येईल.
नक्कीच जर आपण बघितलं कळव्यामध्ये असं काम जे आहे ते राजन पाटील यांचं आहे आणि आज त्यांनी जो आहे भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर असा प्रवेश केलेला आहे.
जनस्वराज्य वेलफेअर ट्रस्ट जी ज्यांच्या माध्यमातून शिवजयंती उत्सव तसेच पर्यावरण दिन आणि गरीब गरजू विद्यार्थ्यांना मदत करतात असे या जनस्वराज्य वेलफेअर ट्रस्टच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे इथे भारतीय जनता पार्टीमध्ये हार्दिक स्वागत आहे.
भारतीय जनता पार्टीचा भारत माता की जय, भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. धन्यवाद. या ठिकाणी या छोटेखानी कार्यक्रमामध्ये आपण सर्वजण आलात आणि आपल्या सर्वांचं भारतीय जनता पार्टीमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आणि हा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम इथे संपला असं मी जिल्हाध्यक्षांच्या वतीने जाहीर करतो.
हा, चालेल चालेल. कळवा विभागातील राजन पाटील यांनी आज आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे यांच्या उपस्थितीमध्ये जो आहे तर भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. अनेक शेकडो कार्यकर्त्यांना घेऊन आज त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे.
सचिनजी, ज्यांचा आहे त्यांना आपण गमछे, साहेब आहेत, गमछे घालून घेतो. जे इतर कोण आहेत ना आपल्या सर्व पदाधिकारी, त्यांना घ्या. गमछे घालून घ्या. या ठिकाणी या जनस्वराज्य वेलफेअर ट्रस्टच्या
सर, आज कळवा मुंब्रा विधानसभेतील जनस्वराज्य संस्था जी आहे याच्या अनेक शेकडो पदाधिकारी कार्यकर्त्यांचा प्रवेश झालाय, काय सांगाल?
निश्चितपणे भारतीय जनता पार्टीची संघटना जी आहे ती अधिक ताकदवान होते. या निमित्ताने महापालिकेच्या कानाकोपऱ्यामधले, निरनिराळ्या प्रभागामधले प्रभावी असे कार्यकर्ते, नेते, विविध संघटनांमध्ये काम करणारे भारतीय जनता पार्टीमध्ये येत आहेत. आदरणीय मोदीजींचं नेतृत्व बघून, आदरणीय देवेंद्रजींचं नेतृत्व बघून आणि त्याच्यामुळे भरभक्कमपणे भारतीय जनता पार्टी या महानगरपालिकेमध्ये प्रवास करते आहे. या खारेगावचं वैशिष्ट्य आहे की ही सगळी वाढत वाढत चालत जाणारी वस्ती आहे आणि निरनिराळे उपक्रम, निरनिराळे कार्यक्रम राबवणारे हा वर्ग जो आहे हा भारतीय जनता पार्टी बरोबर आलेला आहे. त्या भागाचं निश्चितपणे आम्हाला त्या ठिकाणी एक ताकद या निमित्ताने मिळणार आहे आणि पुढच्या काळामध्ये अशाच पद्धतीने निरनिराळ्या भागामधले कार्यकर्ते हे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश देखील पुढच्या काळामध्ये करणार आहेत.
साहेब,
मी पुढे येतो.
सर, जनस्वराज्य संस्थेतील शेकडो कार्यकर्त्यांचा आज भाजपत प्रवेश झाला, काय सांगाल?
आज खरं तर पाटील साहेबांच्या माध्यमाने जनस्वराज्याचे सर्व कार्यकर्ते यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. मी सर्वात प्रथम तर त्यांना त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि भारतीय जनता पार्टी या कुटुंबामध्ये त्यांचं स्वागत करतो. गेले अनेक वर्ष ते सातत्याने खऱ्या अर्थाने हिंदुत्वाचं काम करतच होते. आज भारतीय जनता पार्टी हा त्यांना स्वतःचा विचाराचा हक्काचा पक्ष वाटला, त्याच्यामुळेच त्यांनी या संदर्भातला निर्णय घेतला. निश्चितच त्यांच्या माध्यमाने त्या परिसरामध्ये भारतीय जनता पार्टीचा विस्तार हा मोठ्या प्रमाणात होईल हा विश्वास मला आहे.
सर, आज आपल्या संस्थेचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते भाजपत प्रवेश करते, काय सांगाल?
सर्वात प्रथम मी आमचे मार्गदर्शक केळकर साहेब, निरंजनजी वाघुले साहेब यांना धन्यवाद देतो की आमची विचारधारा जी होती ती भाजपाशी निगडीत होती. जी हिंदुत्ववादी विचारसरणी आमची होती, आमचे कार्यक्रम त्या संकल्पनेतनं होत होते आणि आज राष्ट्र
यानंतर या ठिकाणी या पक्षप्रवेशाकरता आलेले परमेश्वर साहेबराव शेगर, राजेंद्र सुरेश शेगर यांना देखील आपण भारतीय जनता पार्टीचा गमछा देऊन त्यांचं स्वागत करत आहोत. सचिन संतोष शेगर, विशाल नारायण शेगर, संजय शामराव शेगर, अरुण शामराव शिंदे, प्रेम शामराव शिंदे, गणेश मंगल सोळंके, मंगेश नारायण देवकर, संजय रमेश सावंत, किरणजी पाटील, अमित नाईक, हेमंत पाटील, ऋषिकेश पाडेकर, जगदीश पाटील, धनंजय सिंह, प्रशांत सूर्यवंशी, हर्षल पाटील, डॉक्टर शैलेश शुक्ला झालेले, विजय पाटील झाले, सरोज यादव, अजय पाटील, शुभम केसरी, अनिल वर्मा आणि दीपक शिवाजी सुर्वे यांचं देखील या ठिकाणी मनपूर्वक भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्ह्यातील स्वागत आहे. छगनजी शिंदे, मोहन सावंत, कृष्णाजी शिंदे, विष्णू शिंदे, किसनजी यादव, सर्व मान्यवरांचं या भारतीय जनता पार्टी कळवा मुंब्रा विधानसभेमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आणि ज्या ज्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेले आहे या सर्वांचे मी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. आणि महिला या महिला ज्या आपल्या आलेल्या भगिनी त्यांना देखील विनंती आहे की त्यांनी या व्यासपीठाची यायचं याचा आणि भारतीय जनता पार्टीचा जो गमछा आहे ते आपले आमदार केळकर साहेबांनी
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.